नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात आपण? दहावी आणि बारावीच्या परीक्षा झाल्यानंतर अभ्यासाचं ओझं आपल्या डोक्यावरनं थोडंसं उतरल्यासारखं वाटलं असेल आणि आत्ता आपण उन्हाळ्याच्या सुट्ट्या एन्जॉय करत असाल आणि याच उन्हाळ्याच्या सुट्ट्यांची मोजमजा मस्ती करत असताना आपल्यासमोर एक प्रश्न आवर्जून विचारला गेला असेल की आत्ता दहावी आणि बारावीनंतर पुढे काय? आणि याच प्रश्नाने आपल्यालासुद्धा कन्फ्यूज करून टाकला असेल की मी आत्ता पुढे काय केलं पाहिजे. आणि याच प्रश्नाचं उत्तर स उत्तर घेऊन मी आपल्यासमोर येणार आहे येत्या रविवारी, म्हणजेच दिनांक एकोणावीस मे दोन हजार चोवीस रोजी आपल्या छत्रपती संभाजीनगर येथील छत्रपती संभाजी कनिष्ठ महाविद्यालय बजाजनगर येथे. आणि याच प्रश्नाचं म्हणजे दहावी आणि बारावीनंतर पुढे काय केलं पाहिजे या प्रश्नाचं समर्पक उत्तर मिळवण्याकरता आपण सुद्धा आवर्जून यावे. मी ॲडव्होकेट बळीरामपुरी या प्रश्नाचं उत्तर घेऊन आपल्यासमोर येणार आहे आणि आपणही या प्रश्नाचं उत्तर मिळवून आपला करिअर घडवण्यासाठी म्हणजेच करिअर मार्गदर्शन घेण्यासाठी आवर्जून उपस्थित राहावे ही आपल्याला नम्र विनंती. धन्यवाद.